रोहित पवार बोलतायत, पाहूयात.
त्यांच्या मागण्या रास्त होत्या, त्यांच्यावर अन्याय होत होता. आणि मग तिथे जेव्हा दोन महत्त्वपूर्ण मागण्या ह्या मान्य केल्या गेल्या आयोगाकडनं, त्यानंतर आम्ही आमची भूमिका तिथं मांडली. त्यानंतर बरेच विद्यार्थी तिथून निघून गेले, पण काही लोक तिथं राहिली होती. आणि आम्हाला नंतर कळालं की त्यांना काही पोलिसांनी थोडासा दबावतंत्र केलं. मग मी पोलिसांशी स्वतः बोललो की असं करू नका, तो त्यांचा हक्क आहे. जर त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या काही राहिलेल्या मागण्या अजून चर्चेत याव्या, तर त्यांचा तो हक्क तुम्ही हिरावून घेऊ नका. आणि मग मला असं वाटतं की नंतर कुठलीही अडचण तिथं आली नाही. थोडा पाऊस असल्यामुळे काही लोक पावसासाठी तिथे थांबले होते. आता काल जसं ठरलं होतं की आदरणीय पवार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर स्वतः आयोगाच्या चेअरमनशी साहेब तिथं बोलले होते की मुलांच्या मागण्या कुठेतरी समजून घेऊन त्या मार्गी लावा. त्यांनी ट्वीटसुद्धा केलं होतं की सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही आणि ज्या प्रमुख दोन मागण्या आहेत त्याच्यावर जर सरकारकडनं कुठलीही ॲक्शन घेतली नाही तर मी स्वतः तिथे येईल. आणि मग त्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की दोन ट्वीट आल्या आयोगाकडनं आणि मागण्या मान्य केल्या गेल्या, अशी चर्चा त्या ठिकाणी झालेली आपण बघितली. पण त्याच्यात अनेक विद्यार्थी अजून त्याच्यामध्ये क्लिअर नव्हते की एक जी एक्झाम होती ती एक्झाम किती पुढे गेली आहे, 25 तारखेपासून पुढे, असं व्हायला नको की 5-6 महिने पुढे गेली. त्यांचं मत आहे विद्यार्थ्यांचं की 2-1 महिने ठीक आहे, त्या पुढं जास्त नको. दुसरं, कृषीच्या ज्या काही पदं आहेत ते आधीच्याच ॲडमध्ये इन्क्लूड करून ती नवीन ॲड त्या ठिकाणी निघावी, अशी या सगळ्या कृषी सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं मत होतं. त्याच्याबद्दल क्लॅरिटी नाही, फक्त एवढं सांगण्यात आलं की नंतर परीक्षा घेतली जाईल, पण ती किती महिन्यांनी घेतली जाईल हे सांगितलं नव्हतं. आणि कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा पण लवकरात लवकर ॲड करावी असं त्यांचं मत होतं, कारण गेल्या वर्षी जी जाहिरात आली त्याच्यामध्ये एप्रिलमध्ये ॲड होईल असं सांगण्यात आलं होतं, पण ती ॲड अजून निघाली नाही. मग विद्यार्थी किती महिने थांबणार असा संभ्रम या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता आणि या सरकारवर विश्वास नसल्यामुळे मग तिथं ते विद्यार्थी आंदोलन करत होते. त्याच्याचबरोबर अजून काही ज्या सेवा परीक्षा आहेत, राज्यसेवा, त्याच्यामध्ये काही पदं ॲड करायची, त्याच्याबद्दलचा सुद्धा मुद्दा काल विद्यार्थ्यांनी मांडला. आणि मग तिथं बोलत असताना मी विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांना आश्वासित करणं, आम्ही सरकारमध्ये नाही, पण त्यांना आश्वासित केलं की आपल्याला मुख्यमंत्री साहेब भेटतील नाही भेटतील हे सांगता येणार नाही, कारण का एक छोटंसं जे विद्यार्थ्यांचं मंडळ होतं ते तिथं भेटण्यासाठी गेलं होतं, पण मुख्यमंत्र्यांना त्यांना भेटता आलं नाही. त्यातले एक ताई इथं आहेत, ते आयोगाला जाऊन भेटले. आता विषय एवढाच आहे की मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन ह्या सगळ्या मागण्या, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने आज लगेचच साहेबांनी वेळ दिली, आज बैठक झाली. बैठक झाल्यानंतर उद्या मुख्यमंत्री साहेब असतील मुंबईत तर पवार साहेबांनी इच्छा वर्तवली की दुपारनंतर मी त्यांना भेटतो, पण असं दिसतं की मुख्यमंत्री साहेब उद्या नाही आहेत. मग मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला पवार साहेबांच्या ऑफिसला संपर्क साधून मग या महिना संपण्या अगोदर या विद्यार्थ्यांची भेट मुख्यमंत्र्यांबरोबर झालीच पाहिजे आणि त्यांच्या या सगळ्या मागण्या त्या पूर्णपणे या महिन्या अखेरीस पूर्ण झाल्या पाहिजे. जशी या विद्यार्थ्यांची भूमिका आहे तशीच साहेबांची भूमिका आहे आणि साहेब मुख्यमंत्र्यांचा तिथं वेळ घेऊन मुख्यमंत्री तो वेळ देतील आणि मग त्याबद्दलची चर्चा या महिन्या अखेरीसपर्यंत होईल असं तिथं साहेबांनी आश्वासित केलं आहे. आणि त्याला मुख्यमंत्री साहेब, कारण पवार साहेबांसारखा नेता, एवढा मोठा नेता जर या विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढण्याला तयार असेल तर मुख्यमंत्री साहेब थोडा वेळ नक्कीच देतील असा विश्वास आमच्यासारख्याला वाटतो.
कालची पवार साहेबांना सुरक्षा पुरवण्याचा विषय आहे. काल पवार साहेबांनी सुद्धा याबद्दल.
नाही, आता स्पर्धा परीक्षेचा कुठला मुद्दा आपला राहिला का?
यातला एक विषय फक्त स्पर्धा परीक्षेसंदर्भातला की दुसरा बाजू, दुसरा एक विचार याच्यामध्ये समोर येतोय की ही परीक्षा चौथ्यांदा पुढे ढकलली गेली असं आता पुढे आलंय किंवा तिसऱ्यांदा आले. यात काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की यातनं विद्यार्थ्यांचंच नुकसान होतंय का, हा एक प्रश्न.
नाही,
आणि दुसरं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारवरती दबाव आला आणि त्यातून मग सरकारने आयोगालाच अशा पद्धतीने निर्णय घ्यायला भाग पाडलं किंवा परीक्षा.
हे बघा, कर्नाटका असेल, केरळा असेल, तिथं असणारं जे राज्य सरकार आहे, तिथं असणारं जे त्यांचा आयोग असेल, जेव्हा केंद्रातल्या बँकिंग एक्झाम ह्या जाहीर झाल्या त्या त्या राज्यांनी त्या त्या आयोगाने तिथल्या तिथल्या लोकल म्हणजे राज्याच्या ज्या परीक्षा होत्या त्या पुढे ढकलल्या.